नमस्कार, आज आपण दिवाळी सणासाठी स्पेशल खास असे उखाणे पाहणार आहोत. उखाणे पाहूयात. नाकात नथ पायात जोडवी पैठणी नेसले लक्ष्मीसारखी. नाकात नथ पायात जोडवी पैठणी नेसले लक्ष्मीसारखी. कानात कुड्या हातात पाटल्या बांगड्यामध्येच किनकिनती, बांगड्यामध्येच किनकिनती. वेणीत खोपा नऊवारी साडी, कपाळी लावली चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू हातात तोडे, गळ्यात चंद्रहार मणी शोभतो. साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचे स्वागत करते आणि रावांचं नाव घेऊन लक्ष्मीपूजन करते. कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचं नाव घेते आज आहे दिवाळीचा सण. दिवाळीच्या सणाला दिव्यांच्या पंती, दिवाळीच्या सणाला दिव्यांच्या पंती, रावांना ओवाळते पाडव्याच्या दिवशी. गुळ खोबरं खमंग करंजीचे सारण, गुळ खोबरं खमंग करंजीचे सारण, रावांचं नाव घेते दिवाळी सणाचं कारण, रावांचे नाव घेते दिवाळी सणाचं कारण. रावांना वाढत होते पुरणपोळीचे जेवण, रावांना वाढत होते पुरणपोळीचे जेवण, दिवाळी सणाला हेच आहे कारण. दारी रांगोळी काढली खूपच सुंदर, दारी रांगोळी काढली खूपच सुंदर, राव आहेत माझे एकच नंबर. दिवाळीत घेतली नवीन कार, दिवाळीत घेतली नवीन कार, रावांना आवडते चकली फार, रावांना आवडते चकली फार. दिवाळीला बनवले लाडू करंजा आणि पुरी, दिवाळीला बनवले लाडू करंजा आणि पुरी, राव माझे नेहमीच दिसतात भारी, राव माझे नेहमीच दिसतात भारी. दिवाळीच्या दिवसांमध्ये येतो पाडवा, दिवाळीच्या दिवसांमध्ये येतो पाडवा, रावांच्या सहवासात लाभो सदैव गोडवा. दाराला लावते तोरण अन फुलांची माळ, दाराला लावते तोरण अन फुलांची माळ, राव आणि मी बनवते दिवाळीचे फराळ, राव आणि मी बनवते दिवाळीचे फराळ. घरात निघाली न्यूजपेपरची रद्दी, घरात निघाली न्यूजपेपरची रद्दी, रावांसोबत करते दिवाळीची खरेदी, रावांसोबत करते दिवाळीची खरेदी. दिवाळीच्या फराळात आवडती माझी शंकरपाळी, दिवाळीच्या फराळात आवडती माझी शंकरपाळी, रावांसोबत साजरी करते माझी पहिली दिवाळी, रावांसोबत साजरी करते पहिली दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.